रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आता याची सत्यता एकतर फॉरेन्सिक लॅब किंवा सायबर क्राईम जो विभाग आहे त्यांनी त्या ठिकाणी करावी, कारण या गोष्टीचं गांभीर्य त्याच्यामुळे संबंध महाराष्ट्रामध्ये त्या बीडच्या परिसरामध्ये निर्माण झालेला संताप, चीड यामुळे मी कुठल्याही बाबतीमध्ये एक राजकीय मतप्रदर्शन करणार नाही, परंतु जो चॅट आज प्रसिद्ध झालेला आहे त्याचीसुद्धा चौकशी सायबर ब्रँचच्या मार्फत त्या ठिकाणी व्हावी आणि सत्यता असेल तर प्रत्येकाचं सत्य स्वरूप काय आहे, त्यांचा चेहरा नेमका काय आहे, त्या घटनेच्या संदर्भातलं गांभीर्य आहे की त्यांना नेमकं इतर काय साधायचं आहे, ते आपोआपच जनतेच्या समोर येईल. माझी स्वच्छपणाची भूमिका आहे की घटना घडलेली अत्यंत गंभीर आहे, त्याची सखोल चौकशी व्हावी आणि कठोर कारवाई केली जावी. एक असं आहे की या संदर्भामध्ये धनंजय मुंडे यांनी त्यांची भूमिका पूर्णपणाने स्पष्ट केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा यांनी सुद्धा परभणी आणि बीड या घटनास्थळी जाऊन त्या संदर्भातली भूमिका स्पष्ट केली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये या सगळ्या अत्यंत गंभीर घटनेच्या संदर्भात सविस्तरपणाने राज्य सरकारच्या वतीने उत्तर दिले आणि CIDच्या मार्फत न्यायालयीन चौकशी त्या ठिकाणी सुरू आहे. अशा वेळेला जे दोषी असतील त्या दोषींच्यावरती कडक कारवाई केली जावी. याच्यातून कोणी आरोपी किंवा कट करणारा कोणी सुटता कामा नये, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.